महागाई आणि अतिवृष्टीमुळे फटाक्यांच्या बाजारावर परिणाम. प्रकाशाचा उत्सव असलेल्या दिवाळी सणाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असली तरी ग्रामीण भागात यंदाची दिवाळी काहीशी फिकी दिसते आहे. अतिवृष्टीमुळे झालेले शेतकऱ्यांचे नुकसान आणि वाढलेली महागाई याचा थेट परिणाम फटाक्यांच्या बाजारावर झाल्याचं दिसून येत आहे. फटाक्यांच्या स्टॉलवर ग्राहकांची वर्दळ घटलेली असून सर्वसामान्य नागरिकांना फटाक्यांच्या खरेदीकडे पाठ फिरवल्याचं दिसून येत आहे. वाढलेल्या दरांमुळे ग्राहकांनी दिवाळीचा खर्च आटोक्यात ठेवण्याचा निर्णय घेतल्याने विक्रेत्यांना मोठ्या तोट्याची भीती व्यक्त केली जाते आहे.
आजचा दीपावलीचा आपला चौथा ते पाचवा दिवस आहे. आजची तुमची नरक चतुर्दशी गेलेली आहे, परंतु आपण पाहू शकता या राज्यात आणि जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधव आणि ग्रामीण भागातील आपला नागरिक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी संकटात सापडलेला असून या ठिकाणी आम्ही बाजारात गेल्या 4 दिवसापासून ग्राहकाची वाट पाहत आहोत. लाखो रुपयाचा माल आम्ही या ठिकाणी भरून ठेवलेला आहे, परंतु अजूनही कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी बाजारपेठेत दिसत नाहीत. महागाई आणि फटाक्याचे वाढलेले रेट आणि शेतकऱ्यांवर झालेलं नुकसान या सगळ्या गोष्टींमुळे आमच्या बाजारपेठेवर मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. आणि सालाबादाप्रमाणे जे आम्हाला अपेक्षित होतं त्याप्रमाणे कुठल्याही प्रकारच्या अपेक्षा या ठिकाणी आमच्या व्यावसायिकांच्या पूर्ण झालेल्या नाहीत. मोठ्या प्रमाणात नुकसानीला आम्हाला सामोरे जावं लागतं आहे. मोठ्या प्रमाणात माल आमचा अडकून पडलेला आहे या ठिकाणी.
माझं नाव सुशील राठोड आहे. माझं राणा फटाका स्टॉल म्हणून आहे. मी गेल्या 45 वर्षापासून धंदा करतो आहे. दरवर्षाप्रमाणे यंदाचा जो महागाई, पाणी पाऊसमुळे जो व्यापाऱ्यांमुळे जो फटका बसलेला आहे, यंदाच्या वर्षी जास्तच फटका बसलेला आहे. महागाई लई बेकार वाढल्यामुळे डिझेल पेट्रोलचे भाव वाढले, त्याच्यानंतर तुमचे ट्रान्सपोर्टिंगचा खर्च, याच्यामुळे पाणी पाऊस वाढलेला आहे, त्यामुळे गिरायकीच नाही आहे. मार्केट एकदम थंड झालेला आहे. व्यापारी वर्गामध्ये आमचे जो पेमेंट अटकलेला आहे तो काढला कसा काढा हाच समजत नाही यावर्षी.
Bureau report, SBN Marathi, Dhule.